जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टच्या Doctor J J Magdum College of इंजिनिअरिंगमधील राष्ट्रीय सेवा विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या तंत्रशिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं एन एस एस युनिट दोन हजार पंचवीसचं उद्घाटन व एन एस एस दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. नागरिकांमध्ये स्वच्छता, समाजसेवा व पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूकता निर्माण करणे हा कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. मुख्य अतिथी डॉक्टर पी एस पांडव, उपकुलसचिव, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रप्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील होत्या. एन एस एस केवळ स्वच्छता व समाजसेवा नव्हे, तर विद्यार्थ्यांना सामाजिक जबाबदारी, पर्यावरण संवर्धन, ग्रामीण विकास व नेतृत्व गुणांना संधी देणं आहे, असं डॉक्टर पांडव म्हणाले. तसेच गावातील पाणी पुरवठा, स्वच्छता व वृक्षारोपण यांसारख्या उपक्रमांमध्ये विद्यार्थी तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून वास्तविक बदल घडवू शकतात. नियमितपणे समाजसेवा उपक्रमात सहभागी होऊन पर्यावरण संवर्धन आणि स्वच्छतेकडे लक्ष देण्याचं आवाहन त्यांनी केलं. समाजात सकारात्मक बदल घडवण्याची ताकद एन एस एसच्या उपक्रमात असते, असं प्राचार्य म्हणाल्या. प्राध्यापक P P Patil, dean students welfare यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी ए चौगुले यांनी एन एस एसची स्थापना, उद्दिष्टे व विद्यार्थ्यांवर त्यांचा सकारात्मक प्रभाव याबाबत माहिती दिली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman Doctor Vijay Magdum, vice chairperson Doctor Advocate Sonali Magdum आणि कार्य कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील अडमुठे यांचं प्रोत्साहन लाभलं. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि एन एस एस स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार डॉक्टर ए एम मोरे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.